नमस्कार, मी अमोल भिल्लारे. आज भिल्लारे ॲग्रो सर्व्हिसमध्ये सर्वांचं स्वागत आहे. तर आज आपल्याकडे चंद्रसेन किलिमिसे मामा हे अ, आंबील वडगाव, तालुका बीड, जिल्हा बीड इथून आलेले इथं. आणि मला वाटतं मामा मला दोन वर्ष झालं म्हणतायत की मला कप्पी घ्यायची, कप्पी घ्यायची, पण योग काही येत नव्हते. आणि मला वाटतं मामा तुमचा व्यवसाय हा कधीपासूनच आहे?
चाळीस वर्ष झाले, तीस वर्ष.
हा, म्हणजे तीस चाळीस वर्ष झालं समजा. म- आमचा बोरवेलचा बिझनेस आमच्या वडिलांपासूनचा आणि यांचा बिझनेस हा बरोबरचाच आहे. आज त्यांचाही तीस चाळीस वर्ष झाले त्या बिझनेसमध्ये, तर आम्ही पण तीस चाळीस वर्ष झालं त्याच बिझनेसमध्ये आहोत. तर मामांनी आज आमच्याकडनं ट्रॅक्टर चलित कप्पी घेतलेली आहे. मला वाटतं त्यांचा न्यू हॉलंड छत्तीस तीस ट्रॅक्टर आहे आणि मी त्यांना रोटावेटर दिलं, तर त्यामुळे मला तो ट्रॅक्टर माहिती आहे कोणता तो. तर अं, त्यांनी आज चार जॉकमध्ये ट्रॅक्टर चलित ही कप्पी घेतलेली आहे मोठ्या ट्रॅक्टरची. तर मामांना मी विचारतो की तुम्ही गेली किती म्हणजे अं, तुम्हाला जे मोटरा काढायला अडचणीत होत्या, आता याच्या मार्फत कसं तुमचं काम सुलभ होतं, तुमचा थोडा अनुभव सांगा आम्हाला.
आम्हाला थोडे लाईट गेली म्हणजे मग अडचण येत होती.
हा.
लाईट नसली म्हणजे मग अडचण येत होती आम्हाला न्यायला. आता बैल नाही, काय नाही कुणापाशी, त्याच्यामुळे हे घेण्यात आले आम्हाला.
हा हा. म्हणजे बऱ्याच शेतकऱ्यांकडं अं, समजा बैल राहिलेले नसल्यामुळं अं, ल- म्हणजे जी मोटर काढण्यासाठी आपल्याला जे दोन दोन तीन तीन दिवस आता शेतकऱ्यांना थांबावं लागायचं, तर ह्या ट्रॅक्टर चलित कप्पीमुळे आपल्याला आता ते काम सोपं होणार आहे.
बैलच राहिला नाही. नाही. हा. हम्म. हा.
म्हणजे तुम्ही अं, म्हणजे थोडंसं एक रात्री आठ नऊ वाजता जरी गेलात तरी तुम्ही त्यांना मोटर काढून देऊ शकतात आता.
हा, देऊ शकते ना. काय त्याला आपल्याला थोडं
थोडं म्हणजे म्हणजे काम. आणि अं, तुमच्याकडे माणसं किती समजा आतापर्यंत काम करत होते?
नाही, माणसं दोन तीन करीत होते आम्ही.
दोन तीन काम करत होते.
हा.
आणि ह्या ट्रॅक्टरमुळे चलित कप्पीमुळे आता किती माणसं याच्यावर काम करू शकतात?
आणि पुन्हा उचलायला माणूस मिळत नाही, म्हणून खरं आपल्याला हे अडचण, नाही तर दोन आहेत आपल्या त्या.
मिळत नाही. हा, सगळ्यात मोठं. हा, बर. आणि यांना तुम्ही वीस फुटी लाईन पण आता एकदम काढू शकता, म्हणजे काम अजून फास्ट होईल. तुमच्याकडे मला वाटतं बरेचसे एक अं, पन्नास फुटाचे म्हणजे अं, पन्नास पाईपचं वगैरे काम असते.
हा, लईच लांब आहे.
हा, पन्नास पाईपचं किंवा साठ पाईपचं असं काम राहतं. बर बर, धन्यवाद मामा, तुम्ही भिलारे ॲग्रोला आज संधी दिली काम करण्याची, त्याबद्दल खूप खूप धन्यवाद.